गेल्या अनेक वर्षापासून पाण्याच्या थेंबा थेंबासाठी त्रासलेल्या तालुक्यातील सावंगी मग्रापूर वासियांचे उन्हाळ्याची चाहूल लागताच गावातील महिला पुरुषांच्या डोक्यावर भरणे असल्याचे दिसून येत असून पाण्यासाठी भटकंती सुरू झाली आहे. यावेळी नुकतेच पाण्याची टंचाई नसून नळावाटे येणारे गढूळ पाण्यामुळे त्यांना नळाचे पाणी सोडून विहिरीच्या पाण्याचा आधार घ्यावा लागत असल्याची धक धक्कादायक माहिती पुढे आली आहे. तालुक्यातील सावंगी मग्रापूर हे वर्षानुवर्ष पाण्यासाठी तहानलेले गाव अशी ओळख झाली आहे. मागील वर्षी उन्हाळ्यात पाण्यासाठी मोठे आंदोलन होऊन संपूर्ण गाव आंदोलनात सहभागी झाले होते. प्रशासन व लोकप्रतिनिधी मार्फत अनेक आश्वासने देऊन गावातील घरोघरी नळ दिले गेले, परंतु त्या नळातून येणारे पाणी हे एखाद्या नाल्यातील पाण्यापेक्षा वेगळे नसल्याचे मत अनेक नागरिकांनी व्यक्त केले. उन्हाळ्याला जेमतेम सुरुवात झाली असून त्या अगोदर गावातील महिलांच्या डोक्यावर पाण्याचे भरणे असल्याचे दिसून येत आहे. गावापासून चार ते पाच किमी अंतरावरून गावातील महिलांसह शाळेतील विद्यार्थ्यांना पाण्यासाठी हातातील पुस्तके सोडून पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. नळातून येणारे पाणी अत्यंत गढूळ असून त्याचा घाण वास येत असल्याचेही या महिलांनी सांगितले. दरवर्षी वेगवेगळे आंदोलन करून लोकप्रतिनिधी व प्रशासन वेळ मारून नेत असल्याचा आरोपही गावातील लोकांनी केला आहे. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.